वाढदिवसाचा जातोय. योगेश पाटील निमित्ताच्या मैदानातील निलेश बापूंचे बंधू.
सुटला.
गाड्या सुटल्या.
12 सुटला.
12 सुटला आणि 12 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पदात 12 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. दोघात लढत. खऱ्या कचरेवाडीचा भैया अतिशय सुंदर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
पंच.
गाडी क्रमांक 12चा निकाल. 12चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी. काय भरणा प्रश्न प्रणव वाघ वाघवाडीकरांचा सोन्या, सोन्या फॅन्स क्लब नांदरे पंढरपूर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं भैया ड्रायव्हर कचरेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. ए लाईटच्या टावर वर चालले. लाल टी शर्ट या, खाली या. ए खाली या. मामाच्या मळ्यात घुसल्या आणि घुसल्यावर एकटा.
आणखी 9 आहे ती खाली.
सडा 13 सडा घ्या. 13 लांब घ्या. झेंड्यावाले 13 लांब घ्या. अरे कचरेवाडी का 12च का?
काहीतरी लागले का रे इथं?
घ्या 13 लांब घ्या. एक लाख संत बाळा प्रसन्न बाळासाहेब विठ्ठल शिंदे हे पंढरपूर. दोन काळ बरोबर प्रसन्न कजारी सोन्या आणि सर्जा 81 81 बाबुराव करकुडे. तीला मानसी तेजस योगेश भंडारे गुरसंडी कर्मा. 4ला स्वर्गीय आबासाहेब हेगडकर नेपतगाव. 5ला नवना ढवळे कलासाची तारामध्ये नामदेवमुळे एनके गुरु उमरे पागे. सारा आदर्श गुरु उद्योग सहजपूर तालुका दौंड यांचा किंग शंभू आणि सर्जा. आणि 7ला सिद्धेश्वर प्रसाद गोरख जाधव विजय जाधव शेटफळकरांचा रॉकी बाय. हा गडी क्रमांक 13 सोडायचा.
किती बरं आता ते?
पप्पू 13 सोडा 13.
झेंडेवाले घ्या बरोबर 13 घ्या.
आता ही सुंदर अशी गाडी पळाली अशोक कोळेकर कचरेवाडीकरांच्या थायमानची सुंदर अशी गाडी, थायमान आणि सोन्याची सुंदर अशी गाडी भैया ड्रायव्हरने सेमीसाठी पात्र केली. त्याबद्दल अशोक कोळेकर यांच्याकडून भैयासाठी 200 इनाम आहे. आणि सोमनाथ वाघ नांदरेकरांचा या ठिकाणी सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला थैमान कचरेवाडीकरांचा थैमान पळाला. त्याबद्दल भैयासाठी 200 इनाम आहे आणि समालोचक करताना 100 इनाम आहे. त्यांचा मनपूर्वक धन्यवाद. भैया आपलं 200 इनाम घेऊन जायचं आहे.
सोडा पप्पू शेठ सोडा. 13 सुटतोय. आत चला प्रेक्षक बाहेर चला, गाड्या सोडून ना, चला बाहेर ना.
हॅलो सोडा 13 सोडा. अरे कॅमेऱ्याच्या पुढे गेलेले या की मागे या. अरे पुढे गेलेले यांना घ्या बाहेर घ्या. कॅमेऱ्याच्या हाताने घ्या सगळे बाहेर घ्या यांना, सगळे घ्या यांना बाहेर घ्या. आणि पड्याला कोपरा या मागे या.
गाडी क्रमांक 13 लावून घ्या.
सोडा झेंड्यावाले 13 सोडायचा. मोर्निंग पड्याला जाऊ द्या, राखीव तासांना जाऊ द्या.
आपल्यातला मुस्लिमचा भारत, मुस्लिमचा वाटतं भारत.
एक काळ गाजवला होता आणि अजूनही गाजवतोय असा अतुल सुर्वे मोडनिंबकरांचा भारत खाली निघाला. सोडा पप्पू. बैलगाडी मालकांना सांगत बसू नका, करा बैलगाडी मला गाड्या उभा करा.
लय उशीर लावा लागली, एवढा उशीर.
आणि या ठिकाणी रक्तदान चालू आहे. या ठिकाणी ज्यांनी रक्तदान करणार आहेत त्यांना या ठिकाणी आकर्षक भेटवस्तू या ठिकाणी देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. पिण्याच्या पाण्याचा जार असणार आहे तरी आहे. सोडा जेडेवाले गाड्या सोडा, 13 सोडा.
गेलं.
येता आता तिकडपर्यंत कुत्रे <laughs> गेला आडवं झालं.
हो, इकडं आलं. कुत्र्याला गोल मारायला पाहिजे.
सुटला.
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 सुटला. गट क्रमांक 13 सुटला आणि 13 मध्ये लढत चालली. सुंदर असा मैदान, सुंदर अशा मैदानात गट क्रमांक 13 पोहोचतोय. कोण कुणाला कमी नाही, कमी लेखायचं नाही, कमी समजायचं नाही. इथं काय पण घडू शकतो. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. अरे पुढे उभं राहिलेले.
दमन जाऊ दे म्हणा.
गट क्रमांक 13चा निकाल, निकाल, निकाल. तास क्रमांक 4 मधून पाहिलेले जय वेता प्रसन्न सुप्रसिद्ध बैलाचे व्यापारी स्वर्गीय आबासाहेब हेगळकर, नेपतगाव क ही गाडी सेमीसाठी पात्र. अभिनंदन विजय गाडीच्या गाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या चालकाचा.